नमस्कार, मी प्रमिला झावरे. तर आज मी कारल्याची भाजी करणार आहे. कारल्याचे काप आहेत. तर बघा, एका कारल्याच्या अशा मी 4 फोडी उभ्या करून घेतलेल्या आहेत. त्या पातळ पातळ आपल्याला काप ही तव्यावर फ्राय करून घ्यायचं आहे. तर आपण हे आता अगोदर चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि थोडीशी हळद वापरणार आहे मी, एक अर्धा चमचा. तर हळद आणि मीठ अगोदर मी सगळ्या कारल्याच्या फोडीला मिक्स करून घेते, लावून घेते. तर हळद मीठ लावून एक 5 मिनटं मी असं साईडला ठेवलं होतं, म्हणजे आपल्या फोडी थोड्याशा ओलसर झाल्या, त्या मिठानं पाणी सुटलं जातंय. तर आपण यात थोडंसं मसाला टाकून घेऊया. तर ही जिरी मी भाजून बारीक केलेली आहे. 1 चमचा चटणी टाकून घेते मी यात. एक अर्धा चमचा गरम मसाला टाकला. थोडीशी कोथिंबीर आहे ती पण ह्यात टाकून घेतली. अद्रक लसूण कोथिंबीर ही कांडून घेतलेली आहे, ही पेस्ट थोडी मी ह्यात टाकून घेते. आता काय करायचं, आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, ह्या कारल्याच्या फोडीला मी सगळे मसाले लावून घेतलेले आहेत. तर आपण काय करू, आता मी तांदळाची पावडर म्हणजे तांदूळ बारीक दळून आणलेले आहेत गिरणीतून, ते तांदूळ धुवून वाळवून मग दळलेले आहेत. तर ह्या फोडी आपल्याला एक एक अशा तांदळाच्या पिठामध्ये बुडवायच्या आहेत त्या आणि नंतर आपल्याला तेलावर तव्यावर फ्राय करायला घ्यायचं आहे. तर मी गॅसवर तवा ठेवलेला आहे, थोडंसं तेल ओतून घ्यायचं आपल्याला अगोदर. तर त्या तेलामध्ये आता मी एक एक फोडी अशा ठेवणार आहे. तर बघा, आता 1 मिनिटभर मी एकाच साईडने ठेवले. आता दुसऱ्या बाजूला आपण पलटी मारूया. पण कारलं शिजायला जास्त वेळ नाही लागत, तर तेलात लगेच वापरलं जातं. ह्याला झाकायची सुद्धा काही गरज नाही. तर बघा, आता छान असं कारलं मऊ झालेलं आहे. तर आपण आता एका ताटामध्ये ह्याला काढून घेऊया. तर आता अशाच पद्धतीने मी दुसऱ्या कारल्याच्या फोडी पण फ्राय करून घेणार आहे. तर बघा, अशा प्रकारे मी कारल्याचे काप सगळे तळून घेतले ते. तर छान असं झाले. तुम्ही हे अशा प्रकारे कारलं बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.